दररोज दररोज तेच वरण खाऊन कंटाळा आला असेल तर आज घरच्या घरी तुम्ही daltadaka करू शकता. तर इथे अगदी daltadaka, जिरा राईस, कुरकुरे मी मस्त एकदम झटपट स्वयंपाक केलेला आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करू शकाल, अगदी झटपट पद्धतीने. आणि हॉटेलसारखा तुम्हाला जसं daltadaka बाहेर मिळतो ना खायला हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, अगदी तशाच पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे केलेला आहे. म्हणजे तुम्हाला करायलाही सोपा जाईल अशा पद्धतीने आपण इथे केलेला आहे. तर तो कसा करायचा आपण बघणार आहोत इथे.
त्यासाठी मी काय केलं आहे, चांगली मोठी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आपल्याला तूर डाळीचा daltadaka करायचा आहे. आपण थोडीशी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळसुद्धा त्यामध्ये घालू शकतो, पण थोडीशी भिजलेली हवी अगोदर. पण काय करायचं, इन्स्टंट जर करायचं म्हटलं तर तूर डाळ घेतलेली आहे मी इथे. तर एक मोठी वाटी घ्यायची आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला त्याला धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर चांगलं पाणी घालायचं दुप्पट त्यामध्ये आणि अर्धा चमचा हळद घालून आपल्याला त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तर व्यवस्थित 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर तोपर्यंत आपल्याला म्हणजे वरण शिजेपर्यंत, डाळ शिजेपर्यंत आपण जिरा राईस करून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकर घेतला मोठा, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे आणि चांगले 2 चमचे जिरे घालायचे आहे. आपला हा जिरा राईस इन्स्टंट आहे, अगदी सोपा आहे करायला. म्हणजे असं प्रोसिजर करायचं काम नाही की उकळून घ्यायचं आहे आणि नंतर करायचं, असं काही करायची गरज पडणार नाही आहे. तर मी काय केलं आहे, जिरा तडतडला थोडासा की लगेचच त्यामध्ये 2 वाट्या पाणी घातलं आहे. म्हणजे आपण 1 वाटी तांदूळ घेणार आहोत, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं. तर ॲक्युरेट माप टाकायचं आहे पाण्याचं, 2 वाट्या. तांदूळ चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर उकळी आल्या आल्या आपल्याला लगेचच त्यामध्ये धुतलेला तांदूळ घालायचा. उकळी आल्याला का, कारण जिरे जितके जास्त उकळल्या जातील तितका त्याचा रंग त्या तांदळाला उतरतो. तर लगेच उकळी यायला लागली की लगेच आपला धुतलेला तांदूळ जो आहे तो घालायचा, म्हणजे तुमच्या भाताला रंग पिवळसर येणार नाही, जास्त पांढरा शुभ्रच राहील. तर जिरा उकळी आल्यानंतर धुतलेला तांदूळ जो आहे आपण त्यामध्ये घातला आहे आणि मीठसुद्धा आपण चवीनुसार त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता घालायचा आहे आपल्याला लिंबाचा रस. लिंबाचा रस यासाठी घालायचा आहे, त्याने काय होतं, थोडा ट्रान्सपरंट कलर होतो, म्हणजे पांढरा होतोय जिरा राईस तुमचा, पांढरा शुभ्र होतोय. त्यासाठी 1 चमचा चांगला लिंबाचा रस घातला आहे आणि कुकरचं झाकण लावून चांगल्या जेमतेम 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तर इथे 3 शिट्ट्या होईपर्यंत म्हणजे झाल्यात आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला लगेचच मी जिरा राईस दाखवते. तर अगदी मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. तुम्ही म्हणाल की इन्स्टंट होत नाही आहे, तर अगदी ॲक्युरेट माप जर तुम्ही घेतलं ना, तर मी इथे दावतचा तांदूळ वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही बिर्याणी राईस कुठलाही वापरू शकता, कालीमूछ कुठलाही, तुम्ही रेग्युलर जो तांदूळ वापरता, फक्त पाण्याचं माप तुमचं ॲक्युरेट असलं पाहिजे. तर येथे व्यवस्थित आपण राईस झालेला आहे, म्हणजे रेडी झाला आहे. तोवर वरणसुद्धा शिजते, पण तोपर्यंत आपल्याला कुकर थंड होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, छान कुरकुरे तळून घ्यायचे. त्यासोबत तेल तापलं की नाही आपण बघणार आहोत. तर त्यात मी कुरकुरे जे आहे रेडीमेड घेतलेले, विकत 1 किलोने घेतलेले आहेत, ते घ्यायचे आहेत आणि मस्त कुरकुरे तळून घ्यायचे. ते सुद्धा आपल्याला daltadaka, आपण जिरा राईस ज्यावेळेस खातो ना, पापड हो काही हो, आपल्याला त्यासोबत छान लागेल खायला. अशा पद्धतीचे आपण हा एक कुरकुरे तळून घेणार आहोत. तर इथे आपण पूर्ण कुरकुरे तळून घेतले. तळल्यानंतर ते आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. तर आपले हे कुरकुरे तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी चांगले 3 कांदे घेतलेले आहेत. आपण मोठी वाटी तूर डाळ जी घेतलेली आहे त्यासाठी आपल्याला 3 मोठाले कांदे घेतले, त्याचे लांबट आकार करून कापून घेतलेले आहेत.
तर हा तळून घेतलेला कांदा ज्यावेळेस आपण दाल तडक्यावर घालतो ना, त्याचा फ्लेवर अगदी मस्त लागतो. तुम्ही म्हणाल असं काय केलं, पण खरंच खूप छान लागतो. तुम्ही ट्राय करून बघा. तर इथे व्यवस्थित आपलं मी कांदा तळून घेते. चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला, ट्रान्सपरंट नाही, चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा, म्हणजे त्याची चव जी आहे ना डाळीला खूप छान लागते. तर येथे कांदा आपला चांगला तळून होतोय, म्हणजे रंग बदलतोय, चांगला ब्राऊन व्हायला लागलेला आहे. तर ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, झाऱ्याच्या साहाय्याने पूर्ण कांदा बाजूला काढून घ्यायचा आहे. तर हा कांदा मी जो आहे तो बाजूला काढून घेते, म्हणजे आपला कांदा रेडी झाला आहे. तर येथे कांदा आपला तळून झाल्यानंतर हा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आणि आता आपली डाळ शिजली का नाही ते बघणार आहोत आपण. कुकरसुद्धा थंड झालं आहे आणि डाळ आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तर काय करायचं, जास्त घोटायचं नाही आहे त्याला, व्यवस्थित गरम पाणी घालून चांगला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि घोटून म्हणजे बाजूला करून ठेवायचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फोडणीसाठी तेल घातलं आहे मी कढईमध्ये चांगलं 2 चमचे, त्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी तडतडली की त्यात अर्धा चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे आपल्याला. आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, म्हणजे मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले, चांगले बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, तर ते सुद्धा बारीक चिरून घेतले. याला आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होत नाही आहे तोपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. जसं जसं त्याचा रंग बदलायला लागेल आणि त्यात मऊ व्हायला लागेल त्यावेळेस आपलं हे फोडणीसाठी तयार असतं. तर येथे कांदा आणि टोमॅटो जो आहे तो अगदी तेल सोडायला लागलेला आहे आणि मऊसुद्धा झाला आहे. तर त्या स्टेजवरती मी लसूण अद्रक पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. त्याने दाल तडक्याला इतका छान फ्लेवर येतो, म्हणजे खूप छान लागतो. तर इथे लसूण अद्रक पेस्ट घातल्यानंतर तीसुद्धा आपल्याला चांगली 2 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं सारण जे आहे शिजलंसुद्धा आहे आणि फ्रायसुद्धा झालेलं आहे. तर त्यात घालायची 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद झाल्यानंतर आपण इथे लाल मिरची पावडर घालणार आहोत 2 चमचे. आणि daltadaka मसाला मिळतोय मार्केटमध्ये, कुठेही जा तुम्ही किराणा दुकानामध्ये तुम्हाला daltadaka मसाला मिळेल. आणि नसेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता, त्यामध्ये पण थोडा घालायचा आहे. तर daltadaka मसाला चांगला आपण 2 चमचे घातलेला आहे त्यामध्ये. आणि व्यवस्थित आपल्याला सारण अगदी व्यवस्थित करून घेण्यासाठी त्यामध्ये मी थोडीशी साखरसुद्धा घातली, अर्धा चमचा. त्याने काय होईल, दाल तडक्याला छान चव येते, म्हणून आपण थोडीशी रंग आणि चव छान येण्यासाठी थोडी साखर घातलेली आहे. आणि शिजलेली डाळ जी आहे ती घातली आपण, कारण थोडंसं पाणी घालून मी पातळ करून ठेवलेली होती. लागेल तर आपण परतसुद्धा त्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने काय करायचं, एकसारखी डाळ आपली मिक्स करून घ्यायची आहे आणि चांगला अर्धा ग्लास परत मी पाणी घालून त्याला परत टाकून घेतलेला आहे. daltadaka आपल्याला जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. करून ठेवून तुम्हाला जर नंतर खायचं असेल तर थोडंसं पातळ क्वांटिटी ठेवा, म्हणजे काय होईल, घट्ट झाल्यानंतर डाळ जी आहे थोडीशी पातळ व्हायला लागते आहे.
तर ह्या डाळीला उकळी येण्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. म्हणजे आपली डाळ तडक्याची ऑलरेडी तयारी झालेली, फक्त आता वरून तडका घालायचा राहिलेला आहे आपला. तर व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर याला उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी येईपर्यंत आपण काय करणार, इथे एकदा उकळी आलेली आहे, आपल्याला बघायचं आहे खाली बुडाला लागली नाही पाहिजे. तर एकदा चमच्याच्या साहाय्याने परत एकदा मिक्स करून घेणार आहोत आपण. मिक्स करून घेतल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल खूप घट्ट झाली, थोडंसं गरम पाणी करून घातलं तरीही चालेल. तर चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता पुढची तयारी करणार आहोत. म्हणजे आपल्या डाळीला जी आहे उकळी आलेली आहे, तडक्याची तयारी करणार आहोत. आपण ज्यामध्ये कुरकुरे आणि कांदा तळून घेतला त्यातलं थोडंसं तेल कमी करायचं आहे, 2 चमचे तेल ठेवायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची, सुक्या लाल मिरच्या घालायच्या 5 ते 6, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आणि हिंग घातल्यानंतर अर्धा चमचा म्हणजे 1 चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे मी. थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहे आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे त्यामध्ये. तर हे सारण जे आहे अगदी फोडणी घातलेलं जे साहित्य आहे आपलं पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस आता बंद करायचा आहे, नाहीतर काय होईल तुमचा तडका जळून जाईल. तर येथे व्यवस्थित आपला तडका रेडी झाल्यानंतर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. थोडंसं त्यामध्ये बटर घालायचं आहे. तुम्ही म्हणाल बटर कशाने, अगदी दाल तडक्याला शाईन येते आणि चवसुद्धा खरंच खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा तडक्यात. आणि पूर्ण तडका झाल्यानंतर बटर घालायचं आहे, कारण त्याचा फ्लेवर कमी नाही झाला पाहिजे. तर इथे आपली डाळ ऑलरेडी तयार झालेली आहे, कमी गॅस करून ठेवलेला होता मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता त्यावरती घालायचा आपल्याला दाल तडका, म्हणजे तडका घालायचा वरून. या तडक्याशिवाय तुमचा दाल तडका रेडीच होत नाही. तर हा तडका जो आहे ना तो अगदी व्यवस्थित असला पाहिजे. तर मस्त भरभरून कोथिंबीर घालायचा आहे. दाल तडका आपला रेडी झालेला आहे. अगदी अप्रतिम चव आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला कळेल खरंच खूप छान झाला आहे की नाही. आणि जो तळलेला कांदा आहे तो सुद्धा खूप छान लागतो त्यावर. तो तळलेला कांदासुद्धा घालायचा आहे आपल्याला. आणि व्यवस्थित आपला दाल तडका इथे रेडी झालेला आहे. तर दाल तडका जो आहे अगदी सोप्या पद्धतीने मी केलेला आहे, तुम्हाला सुद्धा करता येईल अशा पद्धतीचा आपण केला आहे. तर अगदी सोपा, झटपट होणारा आणि घरच्याच साहित्यात होतो परत. असं काही नाही खूप काही साहित्य, फक्त हिंग तुम्हाला आणि एक मसाला. तर मी तुम्हाला सांगितलं आहे मसाला तुम्ही घरगुती मसालासुद्धा त्यामध्ये वापरू शकता. तर इथे दाल तडका जो आहे त्याची करण्याची पद्धतही खूप सोपी आहे. थोडीशी कस्तुरी मेथी राहिली होती ती घालून घेतलेली आहे, त्याने छान फ्लेवर येतोय, तीसुद्धा घालून घेतली. आणि तुम्हाला वाटेल तर थोडीशी उकळी आणून घ्यायची आहे, गरम करून घेतला तरी चालेल, अलगद गरम करून घ्यायचा आणि दाल तडका वाढून घ्यायचा आहे. तर अगदी सुटसुटीत आणि मोकळा आणि मऊ झालेला जिरा राईस आपण वाढून घेतला आहे, त्यावरती कुरकुरेसुद्धा वाढून घेतले. तर पोळ्या गिळ्या करायची गरजच पडत नाही, अगदी मस्त लागतो हा दाल तडका आणि जिरा राईस. तर गरमागरम दाल तडका जिरा राईस खरंच खायला खूप मस्त लागतोय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल ना अशा पद्धतीचा केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. त्याच्या सोबतीला पण कांदा पण घेतला आहे, लिंबू पण घेतलंय, मस्त लागेल. आजच गरमागरम बेत करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुमचा दाल तडका कसा झाला आहे तो. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.